श्री स्वामी समर्थ. 26 ऑगस्ट 2024 लवकर जन्माष्टमी येणार आहे. येणाऱ्या सोमवारी 26 ऑगस्ट 2024 श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करणार आहेत. जन्माष्टमी साजरी करायच्या आधी श्रीकृष्ण जन्माष्टमी आपल्या देवघरात लागणाऱ्या वस्तू सगळ्यात आधी या वस्तू महागाच्या येत म्हणजे या सगळ्या वस्तू महागाच्या येत नाहीत. ज्याच्या घरात असतील त्यांनी आणायची गरज नाही आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशा कुठल्याच घर नसेल की तेथे बाळकृष्णांची मूर्ती नसेल. संतानप्राप्तीच्या अडथळी येण्यासाठी हे खूप महत्त्वाचे की तुमचे सगळे रिपोर्ट जरी नॉर्मल आहे तरी तुमची प्रेग्नन्सी राहत नाही, असे काही गोष्टी आहेत ते महत्त्वाचे आहेत की हिंदू धर्मामध्ये जे काही देव आहेत ते असायलाच पाहिजे. मी असं म्हणत नाही आहे की तुम्ही खूप देव आणून ठेवा. जे महत्त्वाचे आहेत त्याच्यामध्ये येतं गणपती बाप्पा, अन्नपूर्णा, बाळकृष्ण, भगवान शंकराचे पिंड महत्त्वाचे आहे. त्यांच्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असायलाच पाहिजे. बाळकृष्णाची मूर्ती असायलाच पाहिजे. संतान प्राप्तीसाठी हे मोठी गोष्ट होऊ शकते की तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्तीच नाही आहे काहीतरी, म्हणजे तुम्ही तुमचे दोघांचे रिपोर्ट नॉर्मल आहे, दोघांमध्ये कुठलेच अडथळे नाही आहेत, तरी काही गडबड आहे का? जर तुम्हाला गर्भधारक राहत नाही तर तुम्हाला कोणता दोष पण नाही आहे, पितृदोष नाही आहे, देवाचे काहीच अडचणी नाही आहेत, सगळं काही व्यवस्थित आहे, तर तुमच्या बाळकृष्णाची मूर्ती केंद्रात जाऊन नक्की चेक करा, त्याचे कारण सांगतील. बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही जरी घेतली असेल तरी ती भरीव असायला पाहिजे. मूर्ती कशी पण असली जरी चालू शकते. तुम्ही पितळेची घ्या, चांदीची घ्या, असं काही नाही आहे. आजकाल बाळकृष्णांची मूर्ती खूप छान आलेली आहेत. मोठी मूर्ती कशा म्हणजे किती मोठ्या मोठ्या मूर्ती आलेल्या आहेत. तुमच्याकडे जरी छोटी असेल तरी काही हरकत नाही. बाळकृष्णांची मूर्ती घेताना व्यवस्थित असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला जरी जाणवत असेल काही गडबड आहे तर जवळच्या केंद्रात जाऊन तुम्ही एकदा चेक करा, तुम्हाला समजेल कारण काय आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केलीच पाहिजे. नवीन परंपरा नाही आहे. घरात घरात घर म्हणजे घर म्हणजे घरातल्या घरात तुम्ही म्हणजे पाळणा केला तरी चालू शकतो. बाजारात पण खूप छानसे पाळणे आलेले आहेत. जर तुमच्याकडे पहिला जर पाळणा असेल तर तुम्ही नवीन घेऊ नका, तोच तुम्ही 10 वर्ष जरी वापरला तरी चालू शकते. सेकंड येतं ते बाळकृष्णाचं वस्त्र आहेत. तर त्या दिवशी बासरी, मुकुट, छानपैकी वस्त्र नवीन परिधान करावे असे म्हटले जाते. तुमच्याकडे जे असेल ते घातलं तरी चालतं. या म्हणजे ज्या घरात मुलं बाळं आहेत तर तेव्हा आपण नवीन कपडे तर घेतो, जेव्हा त्यांचा बड्डे येतो तेव्हा आपण नवीन कपडे घेत असतो मुलांना. त्याच पद्धतीने श्रीकृष्ण पण श्रीकृष्णांना पण नवीन कपडे अगदी 20 ते 40 रुपयामध्ये हे तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही आणि ते जास्त महाग पण नाही आहे, तुम्ही बाजारात जाऊन बघू शकता. परत येतं ते मोरपीस. तर मोरपीस घरात किती असावे? 7, 9, 11 देवघरात आणून ठेवायचे असतात. घरामध्ये मोरपीस का ठेवतात? मोरपीसमधला भाग हा नकारात्मक कमी करण्याचे महत्त्व मानले जाते. अगदी 10 ते 20 रुपयामध्ये मिळून जातो. अगदी देवघरात म्हणजे देवघरातच ठेवणं, देवघरातच असायला पाहिजे का? मी वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलेत की प्रत्येक घरात मोरपीस असावे. तुम्ही तुमच्या म्हणजे एंट्री, तुम्ही जिथून एंट्री करचाल तर तिथे ठेवलं तरी चालू शकतं. तर तसेच आपण बघितलं मोठमोठ्या दुकानात पण तुम्हाला मोरपीस बघायला भेटतील. तर जेव्हा म्हणजे जे नजर पडते, मधल्या बाजूला जी नजर पडते तर त्याच्यामधून वाईट जे काही वाईट असेल तर त्याची वाईट कृती आपल्यापर्यंत येत नाहीत. आपल्या मंदिरात का ठेवतात? कधी आपल्याला पण नजर लागली तर असे आपण म्हणजे आपली पण नजर जर लागली तर आपण म्हणून मंदिरात ठेवायचे असते. जसे मुलांना नजरेला पण आपण मोरपीस वापरायचा असतो, आईवडिलांची पण मुलांना जास्त नजर लागत राहते. त्यामुळे तुम्ही झोपताना तुमचे डोके दक्षिण दिशेला झोपायचं असतं. तुम्ही बेडमध्ये झोपताना तुमचं दक्षिण आणि उत्तर दिशेला क्रॉस मोरपीस लावायचा असतो. असं का लावायचा असतो? तर नवरा बायकोमधले वाद विवाद जगात असे कोणच नसेल तर नवरा बायकोमधले म्हणजे भांडणं होत नाहीत. महत्त्वाचं एक म्हणजे एकाचं तोंड इकडे तर एकाचं तोंड तिकडे, हे खूप भांडणं होतात. असे खूप भांडणं जर असतील, कोणाचं पटत नाही, कोण कोणाशी पटत नाही, कोणाशी म्हणजे वाद असतील, तर हे तुम्ही जरी असं केलं, क्रॉस जरी मोरपीस लावला तुमच्या बेडमध्ये किंवा तुम्ही जिथे झोपता तिथे दक्षिण बाजूला जरी तुम्ही मोरपीस लावला तर हे खूपच चांगलं आहे. तसंच येतं ते राधाकृष्ण मूर्ती असणं खूप महत्त्वाचं असतं. राधाकृष्ण प्रेमाचे प्रतीक मानले जाते, त्याचे प्रेम सगळ्या जगांना पाहिलेले आहे. तर प्रत्येक वाईट की प्रत्येकाला वाटतं की म्हणजे राधाकृष्णासारखं नवरा बायको प्रेमी म्हणजे प्रेम व्हावं, म्हणजे जसं राधाकृष्ण होते ते होऊ नये, हे राधाकृष्णांची मूर्ती घरात महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्याच्याकडे राधाकृष्णांची असे काही वाद असतील तर राधाकृष्णांची मूर्ती नक्की घ्यावी. ती तुम्ही तुमच्या बेडमध्ये किंवा हॉलमध्ये कुठे पण ठेवली तरी चालू शकते.
तुमचे रिलेशन म्हणजे राधाकृष्णांची मूर्ती ठेवणे घरात खूप महत्त्वाचे आहे. तुमचे रिलेशन सुधारतील. ज्याला विश्वास आहे त्यांनी करावे, ज्याला विश्वास नाही तर नाही केलं तरी चालू शकतं. त्याचबरोबर काय तर वासरू, हिंदू धर्मामध्ये रोज गायीची पूजा करणं किती महत्त्वाचं मानलं जातं. गायीचे पालन करणे, गाई आणि वासरू त्याचे पालन करणे, त्याची पूजा करणे रोज होत नाही. आपण वसुबारसच्या दिवशीच पूजा करत असतो, म्हणून मी छोटीशी तरी मूर्ती असावी. तसं श्रीकृष्ण यांनी गोपाल यांचे खूप गायीचे पालन केले होते. त्यांच्यासारखी कोणीही करू शकत नाही. त्यांनी जगाला हेच सांगितले की गायीचे पालन जेवढे आपले कर्म आहेत कमी होण्यास मदत होते. म्हणून गाई वासराची मूर्ती पितळची कुठल्याही धातूची घरात असणे महत्त्वाचे मानले जाते. तुमच्याकडे असली तर आणू नका, जर नसेल तर छोटीशी तरी तुम्ही मूर्ती मातीची जरी आणली तरी काही हरकत नाही, पण मी तुम्हाला पितळची आणली तर आपण त्याच्यावर व्यवस्थित व्यवस्थित धुवू शकतो. जे गोसेवा करायची आहे त्यांना मूर्ती आणावी. माझ्याकडे पण आहे, मी रोज सेवा करते. हिंदू धर्मामध्ये गायीची पूजा, गायीची सेवा किती महत्त्व आहे. ज्याच्याकडे या सगळ्या वस्तू आहेत त्यांनी खर्च करायची गरज नाही आहे. तुम्ही नक्की बाळकृष्णांची मूर्ती चेक करा, हे तुम्हाला सांगेल. मग आता आपण मग तुम्हाला किती मोरपीस आणायचे आहेत विषम संख्यामध्ये 5, 9, 11 या विषम संख्यामध्ये तुम्हाला मोरपीस आणायचे आहेत. जर आवडला असेल तर like, share, subscribe. Thank you.